राजमाने हात वरती कर. गारा कॉलेजचा पैलवान, अण्णा गायकवाडचा पट्टा. राहुल कोकरे हा काठीचा पैलवान आहे, हेमंत आबा पाटलाचा पट्टा. अशी कुस्ती लागते सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते.
डोळ्याचं पारणं फिटणार.
आणि कुस्तीला पंच संतोष पिसाळ होता.
अशी कुस्ती चालू झाली. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, जोडी जोड, तोडीस तोड अशा कुस्त्या. हे देवकार्य आहे, हे देशकार्य आहे, हे धर्मकार्य आहे. हे बघ, दंड ठोकून कुस्तीला सुरुवात होती. माझ्या भाऊत किती ताकद आहे, दंड मारून समोरच्याला दाखवलं जातं. हे सायकोलॉजी, हे मानसशास्त्र आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, महाराष्ट्रात मानाची मानली जाणारी स्पर्धा. तालमीत गेल्यानंतर प्रत्येक पैलवानचं स्वप्न असतं, मी महाराष्ट्र केसरी व्हावा. महाराष्ट्रात अनेक केसरी, पण महाराष्ट्र केसरीची क्रेज फार मोठी आहे. महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती, कुस्ती परंपरा लोप पावत चालली होती. कुस्ती महर्षी बाबासाहेब मोहोळ, भाऊसाहेब हिरे, GD Bapu Lad, Yashwantrao Chavan, Vasantdada Patil, Vasantrao Naik या मंडळींनी 1953 साली महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली. 1953 ते 60 कुस्ती महोत्सव भरायचा. 61ला गदेला महत्व प्राप्त झालं. 1961 ते 2025 आतापर्यंत या महाराष्ट्राचे 50 पैलवान महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. 63 अधिवेशनं झालेली आहेत. त्यापैकी 6 डबल महाराष्ट्र केसरी, 2 टिबल महाराष्ट्र केसरी. फार मोठा दैदिप्यमान इतिहास या महाराष्ट्राच्या कुस्तीचा. महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची भूमी, साधू संतांची भूमी, पैलवानांची भूमी. डोक्याने चालतात ते म्हणतो, अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत. खरोखर याच मार्गावरून तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरला जात असते. जरा फिरते राहा पुढचे बाळू काका.
आखाड्यातले थोडे फिरते राहा.
साईडला साईडला उभा राहा. कुस्ती करा पैलवान अजय, कुस्ती करा. आणि कुस्ती लागते. पंच म्हणून अण्णासाहेब गायकवाड गारकल्याचे वस्ताद आपली पंच म्हणून निघते. समर्थ घोगरे, सॉरी समर्थ कोकरे विरुद्ध दादा करे अशी कुस्ती लागते. विजय सर्जेराव घोगरे, रावसाहेब कृष्णा घोगरे यांच्या हस्ते लागेल आणि या कुस्तीला वस्ताद अण्णासाहेब गायकवाड हे पंच असतील. चला, नाव पुकारलेले मान्यवर.
शरीर माध्यम खलु धर्म साधनम मला असं वाटतं शरीराची बैठक मजबूत असायला हवी. बघा दोन्ही मल्ल समोरचे आणि पलीकडचे काय तब्येत आहेत दोघांच्या, एकमेकावरती
पलीकड चकार गार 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 फिरायला लागलाय. तगडी कुस्ती लागलेली आहे. श्रीकांत डॉक्टर आखाड्यावरती या कुस्ती लावण्यासाठी. पलीकड कब्जा घेतलेला आहे राहुल कोकरेनी. शोकासनचा पैलवान मान खटाव तालुक्यातला राहुल कोकरे काटीला तालमीत सराव करतो. हेमंत पाटलांचा पट्टा आहे. तर अजय राजमाने टाकळीचा पैलवान गार आपल्याला सराव करतो. अण्णा गायकवाडचा पट्टा. अशी कुस्ती लागलेली आहे. समोर सलामी होते मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते. भैया कोकरे विरुद्ध दादा करे अशी कुस्ती लागलेली. सलामी मान्यवर पाहुण्यांच्या शुभ हस्ते सलामी झालेली.
पोस्टरवरचीच कुस्ती आहे.
समर्थ कोकरे आणि दादा करे कुस्तीला सुरुवात झालेली आहे. समर्थ कोकरे असलम मुलानी वस्तादचा पट्टा आहे. दादा करे मार्कड कुस्ती केंद्र इंदापूरचा पैलवान. पलीकड कोकरे पैलवाननी कब्जा घेतलेला आहे. दंड ठोकला. कुस्तीला इकडे सुरुवात झाली. अशी कुस्ती चालू झालेली.
त्या राजमानेचा ताबा घेतलेला आहे कोकरेने. त्याच्या निगर मुठीतून सुटण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून मी म्हणत होतो शरीर माध्यम खलु धर्म साधनम. अहो शरीराची बैठक मजबूत असायला हवी. काय करता तुमच्या पैशाला? अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा. आणि महत्व कशाला दिलं पाहिजे? राजेश्री शाहू महाराजांनी वसा आणि वारसा चालवला आणि त्यांनी सांगितलं शरीर माध्यम सर्वात महत्वाचं आहे, आपण महत्व दिलं पाहिजे. सुरुवातीला सर्वात महत्वाचं शरीराला आणि त्याच्यानंतर पुत्र प्राप्ती आणि तिसरी भौतिक संपत्ती. गौरव वायकुळे आणि विराज सपकाळ आपण ताबडतोब आखाड्यामध्ये या आणि त्या कुस्तीला पंच आखाड्यामध्ये आल्यानंतर नियुक्ती केली जाईल. ताबडतोब या. या मैदानामधली 2 नंबरची कुस्ती लागते. ताबडतोब आखाड्यामध्ये या. गौरव वायकुळे याच गावचा सुपुत्र आणि असलम काजी असलम मुलानी यांच्याकडे सराव करतो.
आज आपल्या मैदानामध्ये 2 नंबरला लढणार आहे. सोमनाथ वायकोळे या कुस्तीच्या आयोजक आहेत, मुख्य आयोजक आहेत, त्यांचं सुपुत्र आहे आणि आज आपल्या मैदानामध्ये लढणार आहे. ताबडतोब आखाड्यामध्ये या. आणि आज टक्कर आहे विराज सपकाळ बरोबर हा राजेंद्र गावडे वस्तादचा भवानीनगरचा पट्टा. अशी कुस्ती आखाड्यामध्ये यात्रा कमिटीने नेमलेली आहेत. दोघांना विनंती आहे ताबडतोब या. आणि 1 नंबरचे पैलवान आपणही तयार लागा, पृथ्वीराज घोगरे आणि अथर्व जगताप.
एक तगडी कुस्ती चालू आहे, कुस्तीकडे लक्ष असू द्या. मच्छी गोटा लावण्याचा प्रयत्न होता कोकरेचा, तो हल्ला धुडकावलेला आहे अजय राजमानेनी आणि कब्जा घेतलेला आहे पलीकड समर्थ कोकरे, दादा करे अशी कुस्ती चालू आहे. अण्णा गायकवाड तिकडं पंचायत, इकडं संतोष नाना पिसाळ शिवनेरी तालमीचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान पंच म्हणून नियुक्ती. मैदान अंतिम टप्प्यात आलेलं आहे. प्रमुख 2 कुस्त्या राहिलेले,
पण
चारही पैलवान तयारी करून ताबडतोब या.
पंच फिरता राव.
चला कुस्ती करा पैलवान.
व्याळीचे रामभाऊ जाधव आपण सत्कार घेण्याकरता आखाड्यावरती या.
शबास. कोकरेने कब्जा घेतलेला आहे. राजमाने खालून निघण्याचा प्रयत्न करतोय. चारी पैलवान आता आखाड्यात या. गौरव वायकोळे, विराज सपकाळ, पृथ्वीराज घोगरे, अथर्व जगताप. चला कुस्ती करा. आणि या ठिकाणी शरद जोळसर राष्ट्रीय पंच, खरोखर महाराष्ट्राच्या कुस्तीमध्ये अनेक स्पर्धेमध्ये राष्ट्रीय पंच म्हणून यांचं फार मोठं नाव आहे. शरद झोळसर यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होईल, त्यांनी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आणि खालून अंगावरती येण्याचा प्रयत्न राजमानेचा, निघाला खालून अजय राजमाने, करा टाळ्या. अरे बापरे, छडी टांग हुकली. प्रेक्षक मध्ये टाळ्या काय, जीएसटी टॅक्स काय लागत नाही, कळा की टाळ्या. टाळ्या केल्याने समोरच्याला ऊर्जा मिळते आणि आपल्या समोरच्याला प्रोत्साहन मिळतं आणि आपल्या शरीरात ऊर्जा निर्माण होते, हे योगात सांगितलेलं आहे. त्यामुळे टाळ्या कराय कोणी कंजूशी करू नका. अतिशय चांगली कुस्ती आहे. पलीकड आकडी लावण्याचा प्रयत्न हुकलेला आहे. आकडी हा डाव जगज्जेत्या गामाचा डाव. आकडी एखाद्या पैलवानची एखाद्या डावात खासियत असते, एखाद्या पैलवानची एखाद्या डावामध्ये मास्तरकी असते. तो डाव त्या पैलवानला हमखास जमणार. जगज्जेता गामा आकडी डावावरती विजय झाला, जगत जेता झाला. एक किस्सा सांगतोय आजही सर, गोगरे सर, एक पैलवान दुसऱ्या पैलवानला तालमीत गेल्यावर काम सांगितलं, बाबा दुसरा पैलवान म्हणतोय काय गामा लागून गेला काय? मग गामा किती मोठा पैलवान होता, गामाचं चरित्र सांगतोय. गामा जगजेता झाला. या भूतलावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती, एवढा मोठा गामा पैलवान होता. पण गामाला त्या स्पर्धेत भाग घेऊन दिला जात नव्हता, उंचीत भरत नाही म्हणून. मग गामाच्या वस्तादनं जाहीर केलं, माझ्या पट्ट्यापुढे कोण 5 मिनिटं टिकला तरी $10,000. पहिल्या दिवशी 10 ठोकून काढले, दुसऱ्या दिवशी 12 लढले, 12च्या 12 लोळा केले. आणि इंग्लंडच्या जनतेत आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे. गामाने भाग घेतला, गामा जगजेता झाला. फायनलला कुस्ती जिस्को बरोबर आली होती. तोही पहिलवान काही कमी झाला होता, समुद्रात पोहायचा व्यायाम करायचा, पण त्याच्या मनाला ती गोष्ट लागली. पुन्हा तयारी करून भारतात आला आणि पुन्हा पतियाळाला कुस्ती लागली. पुन्हाही 42 सेकंदात आकडी लावून आसमान दाखवलं गामाने. कुस्तीच्या कथाने व्यथा फार वाईट आहे. भारताची फाळणी झाली, गामा पाकिस्तानात राहायला गेली. गामा जातीने मुस्लिम होते पण धर्मनिरपेक्ष होते, कृष्ण भक्त होते गामा. म्हातारपणी अर्धांगवायू झाला, पॅरलेस. या भोवताला होते, हात धरायची कोणाची ताकद नव्हती. त्या हातानं अंगावर बसलेली माशी सुद्धा मारता येईना गेली, अशी परिस्थिती झाली. म्हातारपणी गामा पैलवानला मदत कोणी केली? जिस्कोने. सांगण्याचं तात्पर्य आणि सांगण्याचा उद्देश एवढा, कुस्ती म्हणजे काय जन्माला जन्मीचं वैर नाही, कुस्ती खेळ आहे आणि ते सगळ्या खेळाडू स्वीकारायचं असतं. हार जीत होणार, विजय पराभव होणार. आणि पाकिस्तानमध्ये एक जाती दंगल उसळली होती त्याच काळामध्ये, हिंदूला बाहेर काढा म्हणत होते, पण गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिली आणि सांगितलं, माझ्या देहाचे खांडोळे करा, नंतर हिंदूकडे जावा. जमाव शांत झाला आणि निघून गेला. फार मोठा पैलवान होऊन गेला गामा. दिवस निघून जातात पण आठवणी मनात राहतात. आणि पंचाच्या निर्णयानुसार कुस्ती बरोबरीत सोडवलेली आहे.